आषाढी यात्रा पालखी सोहळ्याला नजरेसमोर ठेवून वाखरी पंढरपूर पालखी मार्गाचं काम जूनमध्ये पूर्ण होणं गरजेचं असताना अजूनही काम सुरू असल्याने 30 जून पर्यंत काम पूर्ण होईल का याबाबत दाट प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याविषयी सांगतायत आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी, ऐकूयात.
पंढरपूर पुणे हा पालखी मार्ग आहे. या पालखी मार्गावर वाखरी ते पंढरपूर रस्त्याचं काम गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे. वास्तविक पाहता जूनमध्ये या रस्त्याचं काम पूर्ण होऊन हा रस्ता वाहतुकीसाठी खुला होणं गरजेचं होतं, मात्र तसं होऊ शकलं नाही, कारण संथगतीने काम झालं आणि सध्याही संथगतीने काम होत आहे असं दिसून येत आहे. पालख्यांनी प्रस्थान ठेवल्यावर या रस्त्यावरील वाहतूक दुपटीने वाढणार आहे, कारण भाविक भक्त पंढरपूरला येतात, देवदर्शन करतात आणि पुन्हा पालखी सोहळ्यात सहभागी होतात. त्यामुळे 30 जूनपर्यंत पंढरपूर ते वाखरी या रस्त्याचं काम पूर्ण होणं गरजेचं आहे, अन्यथा येणाऱ्या भाविकांना त्रास सहन करावा लागणार हे स्पष्ट आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra news, Pandharpur.